तर सत्तेत आल्यापासून अनेक वादग्रस्त वक्तव्यांनी महायुतीचे काही मंत्री हे नेहमी चर्चेत राहिले आहेत. यामुळे काही दिवसांपूर्वी बेताल वक्तव्य करून नेहमी वादात अडकणाऱ्या मंत्र्यांची मुख्यमंत्र्यांनी शाळा घेऊन तंबी दिली होती. मात्र एवढं होऊन सुद्धा मंत्र्यांची मात्र बेताल बडबड सुरूच आहे. एकीकडे निधीवरून नेहमी नाराजी व्यक्त करणारे Sanjay Shirsat यांनी सरकारी निधीबाबतच वादग्रस्त वक्तव्य केलंय. तर दुसरीकडे राज्यमंत्री Meghna Bordikar यांनी भर सभेत ग्रामसेवकाला कानाखाली वाजवण्याची धमकी दिली आहे. मुख्यमंत्र्यांनी तंबी देऊन सुद्धा मंत्र्यांची बेताल विधानं सुरू असल्यामुळे विरोधकांनी सरकारला चांगलंच घेरलंय. तर मंत्री Sanjay Shirsat यांनी वसतिगृहाबाबत बोलताना वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. वसतिगृहासाठी पाच, दहा, पंधरा कोटी कितीही मागा, लगेच मंजूर करू, सरकारचा पैसा आहे, आपल्या बापाचं काय जात आहे, असं शिरसाट यांनी म्हटलं होतं. अकोल्यातल्या एका कार्यक्रमात बोलताना Sanjay Shirsat यांनी हे विधान केलंय.
प्रत्येक आमदाराला विनंती करतोय, तुम्ही माझ्याकडे या. पाच कोटीचा असेल असेल, दहा कोटीचा असेल, पंधरा कोटीचा असेल, मागा. दिलं नाही तर नावाचा Sanjay Shirsat का? आपल्या बाबाचं चाललंय का? सरकारचा पैसा वापरायचा कसं, एवढी अक्कल आपण ठेवायची, बाकी काय करायचं?
दरम्यान शिरसाट यांच्या वक्तव्यावरून ambadass danve टीका केली आहे.
सरकारचा पैसा म्हणजे लुटायचा पैसा आहे, ही भावना जी आहे ना, आपलं काय जातं, आपल्या काय बापाचं जातं. अरे एक एक माणसाचा एक एक रुपया टॅक्स जमा करून हे राज्य तयार होत असतं, हे राज्य बनत असतं. आणि म्हणून आपल्या बापाचं काय जातं, तुमच्या बापाचं जात नसेल पण जनतेच्या बापाचं जात आहे ना. आणि म्हणून ह्या असे जे शब्द आहे, आपल्या बापाचं काय जातं, जन म्हणजे जनतेशी यांना देणं घेणं नाही, जनतेला लुटा आणि अशा पद्धतीनं जिथं जिथं द्यायचं ते द्या, ही मानसिकता.